रोजच्या जेवणामध्ये लागणाऱ्या फळभाज्या आणि पालेभाज्यांचे दर गेल्या 2 आठवड्यांपासून तेजीत आहेत. कोथिंबिरीच्या पेंडीचा दर 40 रुपये झालाय. मेथीची पेंडी 25 रुपयांवर गेली आहे. वांगी, हिरवी मिरची, दोडका, कारली यांचा दर 80 रुपयांवर पोहोचलाय. गवारीचे दर 100च्या वरती गेले आहेत. पाऊस सुरू झाल्यानं शेतकरी मशागतीच्या कामात गुंतलेत. परिणामी पालेभाज्या आणि फळभाज्यांची आवक कमी झाली आहे. भाजीपाल्याचे दर वाढल्यानं गृहिणींचं बजेट मात्र कोलमडून गेलंय. Kolhapur शेती उत्पन्न बाजार समितीच्या मार्केट यार्डात फळभाजी आणि पालेभाजीची आवक कमी होऊ लागली आहे. मार्केट यार्डात आज कोबीची 430 पोती आवक झाली. वांगी 437 बॉक्स, टोमॅटो 1692 कॅरेट, हिरवी मिरची 307 पोती, ढबू मिरची 545 पोती, गवार 160 पोती, कारली 174 बॉक्स, भेंडी 175 करंडी, दोडका 229 बॉक्स, बीन्स 49 पोती, दुधी भोपळा 98 बॉक्स, गाजर 220 पोती, फ्लॉवर 1079 पोती, कोथिंबीर 25,000 पेंडी, मेथी 8,000 पोती अशी आवक झाली आहे. गेल्या आठवड्याच्या तुलनेत भाजीपाल्याची आवक वाढली आहे. पाहूया ग्राफिक्सच्या माध्यमातून भाजीपाल्याचे तुलनात्मक दर. भाजीचे नाव कोबी. गेल्या आठवड्यातील दर प्रतिनग 20 रुपये, आजचे दर प्रतिनग 20 रुपये. वांगी प्रति किलो 50 ते 60 रुपये, प्रति किलो 50 ते 60 रुपये. टोमॅटो प्रति किलो 15 ते 20 रुपये, प्रति किलो 50 ते 60 रुपये. हिरवी मिरची प्रति किलो 60 ते 70 रुपये, प्रति किलो 70 ते 80 रुपये. ढबू मिरची प्रति किलो 80 रुपये, प्रति किलो 60 ते 70 रुपये. गवार प्रति किलो 80 रुपये, प्रति किलो 120 रुपये. भेंडी प्रति किलो 60 रुपये, प्रति किलो 70 रुपये. बीन्स प्रति किलो 120 रुपये, प्रति किलो 120 रुपये. दुधी भोपळा प्रति नग 15 रुपये, प्रति नग 15 रुपये. गाजर प्रति किलो 60 रुपये, प्रति किलो 60 रुपये. आले प्रति किलो 100 ते 120 रुपये, प्रति किलो 100 ते 120 रुपये. फ्लॉवर प्रतिनग 25 रुपये, प्रतिनग 30 रुपये. दोडका प्रति किलो 60 रुपये, प्रति किलो 60 रुपये. कारली प्रति किलो 60 रुपये, प्रति किलो 60 रुपये. वरणा प्रति किलो 120 रुपये, प्रति किलो 100 रुपये. बटाटा प्रति किलो 30 रुपये, प्रति किलो 30 रुपये. कांदा प्रति किलो 20 ते 30 रुपये, प्रति किलो 35 रुपये. कोथिंबीर प्रतिपेंडी 40 रुपये, प्रतिपेंडी 40 रुपये. मेथी प्रतिपेंडी 20 रुपये, प्रतिपेंडी 25 रुपये. पालक प्रतिपेंडी 15 रुपये, प्रतिपेंडी 15 रुपये. शेपू प्रतिपेंडी 10 रुपये, प्रतिपेंडी 15 रुपये. कांदापात प्रतिपेंडी 15 रुपये, प्रतिपेंडी 20 रुपये. पोकळा प्रतिपेंडी 10 रुपये, प्रतिपेंडी 10 रुपये.